तुम्हाला काहीतरी काम लागते काय की?
काय तुला ओपन करायचं बघायचं ना.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज तुम्हाला आपले धपाटे आणि ती रेसिपी मी कशी तुम्हाला सांगणार आहे. तर कांदा, लसूण, हिरव्या मिरच्या आणि वाटाणे तर हे मिक्सर वाटं काढून घेते, कारण की शौर्याला कांदा, लसूण म्हणजे कोथिंबीर, वाटाणे वगैरे असे म्हणजे धपाट्यामध्ये आपण जसे थापून धपाटे करतो तर तसे धपाटे साहेबांना आवडतात आणि शौर्यासाठी स्पेशल हे असे धपाटे आवडतात, कारण की तिला मिक्सर वाटं काढलेले असतील तरच ती खाती. आणि लेकरांना सकाळी सकाळी टिफिनमध्ये पौष्टिक द्यायला पाहिजे आणि पूर्ण त्यांनी भाजीपाल्या यात तुम्ही आपली पालकसुद्धा टाकू शकता किंवा मेथी असेल तर मेथी पण टाकू शकता आणि जिरे, चवीनुसार मीठ हे सर्व मी यात टाकलं आणि हे मिक्सर वाटं थोडंसं पाणी टाकून काढून घेतलं, कारण की जे पदार्थ तुमचे मुलं खात नाहीत तर ते त्यांना कसं द्यायचं. आणि आज शनिवार असल्यामुळे त्यांच्या स्कूलमध्ये काहीतरी म्हणजे चटपटीत असं द्यावं लागतं आहे, जसं की धपाटे, डोसा, इडली, काही पण जे मुलांना आवडतं त्यांच्या आवडता मेनू. पण आज शौर्यासाठी मुद्दामून हे मिक्सर वाटं काढलेलं म्हणजे काढून घेतलं. को लक्षात ठेवा, कोथिंबीर, कांदा, लसूण, जिरे, त्याच्यानंतर पालक टाकायचे तर ऑप्शनमध्ये तुम्ही पालक टाकू शकता किंवा मेथी टाकायची तर मेथी टाकू शकता. जसंही तुम्हाला ज्याचे धपाटे करायचे ते तुम्ही टाकू शकता. आणि हे पहा, एवढं छान बारीक काढून घेतलेले. आता त्यामध्ये काय काय टाकायचं तर त्यामध्ये आपलं ह्याचं गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ आपण मोजून घ्यायचं. गव्हाचं पीठ, कढीपीठ आणि ज्वारीचं पीठ, कारण की सकाळी सकाळी खूप घाई असते प्रत्येकालाच. ते बघा शौर्याची आंघोळ राह आर्याची आंघोळ राहिलेली अजून, तिचं स्कूलचं आवरायचं, हिचं आवरायचं आणि एवढं काम सकाळचं आणि ते फास्ट करणं आणि त्यांना आवरून टिफिन वगैरे देणं. प्रत्येकच महिलांची सकाळी सहा ते म्हणजे सकाळी सहा ते दहा ही घाईच असते, जशी की माझी पण तेच आहे. तर हे गव्हाचं पीठ आपण तीन वाट्या घेतलं. कशामुळं तर आजचे धपाटे आपल्याला हे थापटून नाही तर लाटून करायचे. तर कशामुळं हे मिक्सर वाटं काढलेलं आणि शौर्याला लाटलेले धपाटे आवडतात आणि याच्यासोबत कशाची चटणी करते आणि एवढं तर छान तोंडाला पाणी सुटेल असे मस्त धपाटे होणार आहेत. तुम्ही पण एकदा नक्की बनवून घरी खा, कारण की आता वाटाण्याच्या शेंगा आलेल्या आहेत आणि जे वाटाणे खात नसतील लेकरं तर त्यांना कसं खा म्हणजे त्यांच्या पोटामध्ये कसं ते टाकायचं, कोणत्या आणि कोणत्या मार्गावरून ते चांगलं एक आईलाच जमतं आणि त्याच्यामुळंच खास ऐश्वर्यासाठी केलेले तर. आणि तुम्ही पाहते समोर तीन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आणि एक वाटी हे पहा कढीपीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ आणि एक वाटी ज्वारीचं पीठ हे. आणि म्हणजे बघा तीन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी चणा डाळीचं म्हणजेच कढीपीठ, असे पाच वाट्या घेतल्या मी. आणि त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या वगैरे तुम्ही सांगितलं तसं ते मिश्रण केलेलं आहे आणि हे छानपैकी असं याला हे करून घ्यायचं आपण. आता यामध्ये हळद आणि चवीनुसार त्यात मगाशी थोडं मीठ टाकलं होतं आणि आता हे पिठामध्ये सुद्धा मीठ टाकायचं आणि हे पीठ मस्त एकत्र करून घ्यायचं. त्याच्यामध्ये हे आपण जेही वाटाण्याचा आणि कोथिंबीर, कांदा, लसूण वगैरे टाकलेला आहे ते ग्रेव्ही पूर्ण त्यामध्ये मिक्स करून छान असे हिरवे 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 छान धपाटे होतात आणि खायला पण पौष्टिक आणि पाहायला पण छान. आणि तुम्हाला सांगते ना तसं म्हणजे घरच्या लहान मुलांसाठी हे खूप स्पेशल पौष्टिक आणि बाहेरचे धपाटे किंवा बाहेरचं काही पिझ्झा बर्गर वगैरे खाण्यापेक्षा असं चविष्ट काही बनवून दिलं की ते पण आवडीने खातात आणि लेकरांचं शरीरदृष्टी पण छान राहते. तर त्याच्यामुळं प्रत्येक आईनी हे केलंच पाहिजे आपल्या मुलांसाठी. आणि हे पहा मस्त उंडा वगैरे चुरून घेतला आणि हे लाटून घेते धपाटे. म्हणजे हे पोळी धपाटे येतं छान. आपल्या पोळी जशी करतो तसं आपण त्यामध्ये तेल लावून दुमटून मस्त म्हणजे पोळी धपाटेच आहेत हे. आणि एकदम खायला पण सॉफ्ट. आपण शेंगदाण्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकता हे आणि दह्याच्या चटणीनुसार पण म्हणजे खाऊ शकता. आणि दह्याची चटणी कशी करायची, त्याच्यासोबत त्यातले त्यात हिरव्या मिरच्या तळायच्या, त्या पण खूप भारी लागतात आणि चविष्ट पण. आणि माझ्या हातचे हे धपाटे आमच्या घरच्यांना सर्वांनाच आवडतात, फक्त साहेब सोडले तर, कारण की साहेबांना लाटलेले धपाटे आवडत नाही तर तर थापटलेले म्हणजेच घरी आपले पारंपरिक पद्धतीने जसे की आपण गावाकडे करतो थापटून कांदा वगैरे, ते मला पण आवडतात, पण ते गरम गरम खाण्यातच मजा आहे. आणि हे आपण बाहेर फिरायला जात असाल किंवा मुलांच्या टिफिनमध्ये म्हणजे थंड जरी झाले तरी पण याची चव जशाच तशीच राहते. आणि कुठे बाहेरगावी फिरायला वगैरे जायचं असेल तर हे धपाटे दोन दिवस छान राहतात, ज्याला काही होत नाही. खूप म्हणजे लाटून केलेले असतात त्याच्यामुळं पोळीप्रमाणे हे राहू शकतात. आणि त्यातले त्यात हे हिरव्या मिरच्यासोबत खाण्यात मजा जी आहे ती बाकी कशातच नाही. हे पहा, शौर्याचा आवर आहे, आर्याचा आवरला आता. आणि आर्याला खूप आवडतात हे. तर आर्या म्हणते मम्मी किती वेळ आहे गं अजून चटणी, वाव म्हणे मला तर खूप आवडतात आणि तू माझ्यासाठी केलेत का? आता तिला कशाला सांगू, नाही मी तुझ्यासाठी नाही बेटा, शौरूसाठी केले तर ठीक आहे म्हटलं, तुझ्यासाठी पण केले तर, कारण की भरपूर केले, सर्वांसाठीच केलेत घरच्या, पण विशेष शौर्या आर्या दोन्ही पण खातेत, थापटलेले म्हणजे ते पण खाते आणि लाटलेले पण खाते. आणि त्याच्यामुळं आर्याला काही का असेना पण शनिवारी मस्त चमचमीत चटपटीत असलं म्हणजे तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. नसेल तर पोळी भाजी न्यायची म्हटलं की ती खूप म्हणजे टेन्शन येते तिला, रोज रोज पोळी भाजीच करतात का मम्मी, असं असतंय तिचं. आणि त्याच्यामुळं तिच्या आवडीनुसार आणि शोरूच्या आवडीनुसार दोघींच्या मधला मार्ग काढलेला आहे मी मस्त. आणि हे पहा मिरच्या छान अशा तोंडाला पाणी सुटेल अशा तळून घेतल्या आणि मिरच्या मध्ये कापायच्या आणि त्यात मीठ भरायचं आणि त्याच्यानंतर हे करायचं. आणि इकडं साईडला चटणी पण थोडीशी, कारण की ही चटणी मला आणि साहेबाला आणि ज्ञानूमामाला खूप आवडते. आणि दही थोडंच असल्यामुळं थोडी चटणी झाली, बाकीच्यांनी शेंगदाण्याची चटणी किंवा मग खोबऱ्याची चटणी पण आपण याच्यासोबत करू शकतो खाण्यासाठी, तर त्यानुसार त्यांच्यासाठी ती पण चटणी करावं लागणार आहे. आणि शौर्या तर आंबट बिलकुल खात नाही. तर शौर्यासाठी फक्त तिला आवडती शेंगदाण्याची चटणी आणि हे लाटलेलं धपाटं. तर तिच्या टिफिनमध्ये आज शेंगदाण्याची चटणी आणि लाटलेलं धपाटच दिलेले. दीदी खाती चटणी, पण शौर्याचे जरा जास्तच नाटकं असते तर. आणि हे पहा किती सुंदर अशी दिसायली चटणी. ही चटणी, हिरव्या मिरच्या आणि आपलं धपाटं. तर कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि घरी पण करून पहा आणि केल्याच्या नंतर खाल्ल्याच्या नंतर कसं लागतंय ते पण कमेंटमध्ये सांगा. आज व्हिडिओ पाहिलात तर उद्या रविवार आहे, उद्या पण घर घरच्यांना तुम्ही खाऊ खाऊ घालू शकता आणि मस्त. कारण की जसं की म्हणतात ना, म्हणजे गृहिणी जसं छान करते आणि प्रेमाने खाऊ घालते तसं चॅलेंज नाही. बाकी आपण तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे जाता खाता, पण त्यात थोडंच ते फक्त म्हणजे त्यांचं ग्राहक म्हणून ते आपला विचार करतात, पण इथं प्रेम जिव्हाळा सर्व त्या पदार्थामध्ये टाकलेला असतो म्हटल्यावानी. आणि हे पहा शेंगदाण्याची च म्हणजे दह्याची चटणी, हिरव्या मिरच्या आणि धपाटं असं छान तयार झालेले. आणि चला लवकर या खायला मस्तपैकी. आणि हे ताट जाणारे खायला ज्ञानू मामाला. आणि ज्ञानू मामाचं तोंड बघा. आणि कोणताच पदार्थ म्हणणार नाही ती छान झालाय काय झालं, हे हे काय चांगलं झालं नाही म्हणे. हां उगा आता नाही इलाज आहे म्हणून खायलो मी, नाही तर मी तर खाल्लंच नसतं. बघा त्याचे तोंड तोंडाचे एक्सप्रेशन वगैरे पाहूनच असं कळतंय ते बळच खायलो रे, खाऊ वाटेनं पण काही पण करतात असं तसं. त्याचे ठीक आहे म्हणलं सोने, म्हणलं ये लवकर आणि ह्याचं ताट उचलून घेऊन जाय, म्हणजे ह्याला कळेल नेमकं काय आहे काय नाही. तर नाही म्हणते खाऊन बघतो नंतर सांगतो. मी म्हणलं चल, म्हणलं तू कोणताच असा पदार्थ नाही की माऊली छान झाले म्हणत नाही. आणि ते संपल्याच्या नंतर म्हणते अरे त्या दिवशी जसं केलं तर तसं करा नाही एकदा. आणि त्याच्यामुळे सोनीला म्हणलं सोनी उचल त्याचं ताट, तिला खूप घाण तोंड करायले. आणि म्हणलं चल आता बस, म्हणलं उठ म्हणलं. आणि त्याच्यानंतर हे समोर घराच्या समोर ते सकाळी सकाळी काय म्हणतात त्याला, तर ते आलेले आणि त्यांनी ते त्यांच्या पारंपरिक पद्धतीने काहीतरी म्हणतात, मला नावच लक्षात येईना. ज्ञानूनी त्यांना पैसे वगैरे दिले, कारण की आपण आणि दीदी तिकून बॅट बॉल खेळत आलेली. आणि हे पहा दुपारी सकाळचं सत्र संपलं आणि दुपारी साहेब ड्युटीहून आल्याच्यानंतर, सकाळी तर साहेब न काही खाताच ड्युटीला गेलते आणि दुपारून ड्युटीहून आल्याच्यानंतर साहेबांसाठी स्पेशल म्हणजे थाप म्हणजे तुम्हाला म्हटलं ना साहेबांना लाटलेले धपाटे आवडत नाहीत, तर साहेबांना थापटलेले धपाटे आवडतात. आणि शोरूबाईचा बघा चिवडा चालू आहे खाणं मस्त. आणि साहेबांचं स्पेशल ताट तयार केलेले त्या वाटाण्याच्या शेंगा, हे धपाटं, शेंगदाण्याची चटणी आणि प्लेन दही, कारण की सकाळची चटणी तर संपली, साहेबाला काय <laughs> एवढीशीच झालती. तर हे साहेबांसाठी स्पेशल ताट. आणि हे धपाटे कोणाला आवडतात, ते धपाटे कोणाला आवडतात कमेंटमध्ये सांगा नक्की, कारण की आपण आपल्या घरच्यांना जे आवडतं तेच करतो. कारण की साहेबांना लाटलेले धपाटे आवडत नाहीत, तर त्यांच्यासाठी स्पेशल थापटलेले धपाटे. आणि फक्त त्यांच्या स्माईलसाठी आणि त्यांच्या म्हणजे कसे झालेत काय बघा कसे <laughs> सर्व बाय करायला तर. आणि साहेब घरी आले,
यांनी घरी आले आणि आम्ही ड्युटीला. पप्पा घरी तर मम्मी ड्युटी, मम्मी घरी तर पप्पा ड्युटी.
त्याच्यानंतर ड्युटीहून आल्याच्यानंतर संध्याकाळी माझी मैत्रीण आलेली आणि फर्स्ट टाईम घरी आली आणि नवीन घर घेतलं म्हणून तिने पण गिफ्ट आणलेलं. आणि त्या नर्स आहेत, म्हणजे माझी फ्रेंडच आहे, तिची ती छान गोडमय म्हणजे मुलगी, पलीकड तिचा मुलगा स्वराज. आणि चार ठाण्यापासून आम्ही सोबतच होतो, त्याच्यामुळं शौर्याचं आणि स्वराजचं खूप छान जमतं. घरी आली की मस्त टी व्ही पाहत कार्टून लाव बघत बसले. अगोदर थोडा क्रिकेट वगैरे खेळले, म्हणलं कशाला काय, म्हणजे आल्या तर गिफ्टच घेऊन आल्या. आणि त्यांनी काय गिफ्ट आणलं आहे ते पाहण्याची उत्सुकता मलाच, <laughs> कारण की बच्चे कंपनी तिकडं टी व्ही पाहत बसलेले आहेत. <laughs> आणि तुम्हाला पण काय वाटतंय नेमकं काय आणलं असेल. आणि विशेष खूप दिवस झालं त्या त्यांची पण ड्युटी असायची आणि माझी पण, म्हणजे आठ दहा दिवस झाला अगोदर त्या गावाकडे गेल्या त्या. आणि विशेष कार्यक्रम पण आपण केलाच नाही, तर जसे जसे जवळचे आहे तर घर पाहायला यायलेत. आणि गिफ्ट हे पहा किती सुंदर अशी फोटो फ्रेम आहे, मस्तच. मला तर खूप आवडली, तुम्हाला पण आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप म्हणजे मोर दोन्ही साईडनी आणि किती सुंदर दिसतंय हे पाहता लेकरं पाहिले तर. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा.